नमस्कार. करोली टी तालुका कवठे महांकाळ येथे योग दिन उत्साहात संपन्न. करोली टीमध्ये जिल्हा परिषद मराठी शाळा व शहीद सुरेश चव्हाण हायस्कूल करोली टी मध्ये योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद व हायस्कूल शाळेतील सर्व शिक्षक स्टाफ, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आजी माजी सैनिक प्रतिष्ठान व गावातील नागरिक यांच्या उपस्थितीत योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी करोली टी गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी योग दिनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
सोडा. उजवीनी परत सावकाश लयबद्ध श्वास घ्या. डाव्याने सावकाश दीर्घ असा लयबद्ध श्वास सोडा. परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश श्वास सोडा. परत उजवीने घ्या आणि डाव्याने सोडा. परत डाव्याने सावकाश लयबद्ध श्वास घ्या आणि उजवीने सावकाश श्वास सोडा. परत उजवीने घ्या आणि डाव्याने सोडा. नाडी शोधन, नाडी शुद्धी, अनुलोम विलोम हाच प्राणायाम आपण आता संपवणार आहोत. हाताची स्वस्थ शरीर. कपालभाती क्रिया केल्यानंतर आपण आता नाडी शुद्धी अनुलोम विलोम करणार आहोत. स्वस्थ शरीर. कपालभाती क्रिया केल्यानंतर आपण आता नाडी शुद्धी अनुलोम विलोम करणार आहोत.